हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. तर आम्ही गजानन माऊलींचं दर्शन घेतल्यानंतर इथे येऊन बसलेलो आहोत. हे बघा, आजूबाजूचं वातावरण किती सुंदर आहे. गजानन माऊलीच्या मंदिरामध्ये अगदी सकाळचं मस्त प्रसन्न असं वातावरण आहे. बघा, खूप छान वाटतंय. कारण जवळजवळ दोन अडीच तास आम्हाला म नंबर लावायलाच लागले होते, कारण आज होता गुरुवार. गुरुवारी खूपच गर्दी असते, त्याच्यामुळे दर्शनाला खूप टाईम लागतो. बरेच जण फक्त मुखदर्शन घेतात, तिथे खूप कमी टाईम लागतो. पण मग आम्हाला पूर्ण दर्शन घ्यायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही पूर्ण रांगेतच उभं राहिलो आणि पूर्ण दर्शन घेतलं माऊलींचं. आणि दोन अडीच तास उभे राहिल्यानंतर खूप पाय दुखले आणि येऊन इथे बसलो थोडा वेळ, कारण बरेच जण बसले. बघा, सगळे दर्शन घेऊन आले आणि आरामात बसले. खूप वेळ लागला. तिथे पण असते बसायची व्यवस्था, पण तरीसुद्धा भरपूर असा टाईम लागला. दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलो आहोत आता महाप्रसादालयामध्ये. तर शेगावचं सगळ्यात मोठं असं भंडारा म्हटला तरी चालेल हा, की नॉनस्टॉप तिथे जेवण सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत चालू असतो. तो पण निशुल्क, बिलकुल त्याला कोणतेही पैसे लागत नाही, अगदी फ्री का इथे जेवण असतं. माऊलींचा हा प्रसाद असतो आणि गुरुवार होता, त्याच्यामुळे मी म्हटलं की आपल्याला माऊलींचा प्रसाद घ्यायचा आणि भरपूर अशी गर्दी होती. तर इथे सुद्धा आम्हाला जवळजवळ नंबर लावतच दोन तास लागले कंटिन्यू. किती वेळ आम्ही उभं राहिलो इथे, भरपूर अशी गर्दी होती. आज गुरुवार असल्यामुळे बरेच जण आलेले असतात. गुरुवारी खूप गर्दी असते म माऊलींच्या दर्शनासाठी आणि प्रत्येकजण महाप्रसाद घ्यायच्याच घेतातच महाराजांचा. तर खूप अशी गर्दी आहे. हे बघा, आम्हाला फक्त हे गोल गोल फिरण्यातच कंटिन्यू दोन तास लागले होते, कारण दुसरा मजला, तिसरा मजला अशी कंटिन्यू जेवणाची व्यवस्था ही आहे तीन मजल्यापर्यंत. आणि इतकं मोठं भोजनालय आहे, हे प्रसादालय आहे सगळ्यात मोठं, जगातलं सगळ्यात मोठं असा महाप्रसादालय असेल हे, की तिथे निशुल्क जेवण असतं. खरंच खूप सुंदर असं सेवा आहे ही. तर खालचे दोघंही मजले पॅक होते, त्या आम्हाला डायरेक्ट तिसऱ्या मजल्यावर जवळजवळ आमचा नंबर लागला. आणि हे बघा, गुरुवारी महाप्रसादालयामध्ये काय आहे, किती छान महाप्रसाद आहे. अगदी पोट भरस्तोपर्यंत जेवण करू शकतात आणि परत ते द्यायलाही येतात की तुम्हाला काही पाहिजे आहे का, घ्या म्हणून. तर बरेच जणांना एवढं आधीच असतं जेवण की पूर्ण पॅक होऊन जातं. खूप सुंदर असा चवदार असा प्रसाद असतो हा. तुम्ही जेव्हाही शेगावला जाल तेव्हा हा महाप्रसाद नक्की घ्या माऊलींचा. भरपूर लोक इथे जेवतात सकाळी नऊपासून तर रात्री नऊपर्यंत. किती लोक जेवत असतील हे सांगू शकत नाही, याचा अंदाजच नाही. तर किती त्या लोकांसाठी किती अन्नधान्याचा एवढा पुरवठा कसा होतो, कुठून होतो, काय होतं, हे खरंच माऊलींचा सगळ्यात मोठा चमत्कार आहे हा.
की इतकं लोक जेवण करूनही तिथे कोण कधीही असं झालं नाही की एखादी माणसाला प्रसाद नाही मिळाला बा म्हणून. रात्री किती पण वाजेपर्यंत आले तरीसुद्धा जेवण हे चालूच असतं. तर बघा बरेच किती वयस्कर लोक आलेले आहेत, त्यांनासुद्धा माऊलींबरोबर फोटो काढायचा मोह आवरला गेला नाही, तर सगळेजण फोटो व्हिडिओ करताय बघा. तर आम्हीसुद्धा व्हिडिओ आणि फोटो केला माऊलींबरोबर. बघा, खूप छान वाटतं. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. तिथे महाप्रसादालय घेतल्यामध्ये प्रसाद घेतल्यानंतर सगळेजण इथे फोटो काढायला येतातच माऊलींचा. तर खूप सुंदर अशी माऊलींचा हा फोटो आहे, अगदी निरागस, जसे ते आपल्याकडेच बघताय. आणि हे बघा खाली उतरण्यासाठी मागच्या साईडला पण हा जिना आहे तिथे. तर हा तुम्ही बघितला आहे का नाही काय माहिती नाही. तर हा मा माऊलींच्या मंदिरात, गजानन महाराजांच्या मंदिरातले बऱ्याच असे एरिया आहेत, जी जागा आहे की आपण फक्त मंदिराचं दर्शन घेतो, प्रसाद घेतो आणि आपण जातो, त्याच्यामुळे आपल्याला बरेच भाग माहिती नाही आहे. तर मी माझ्या व्हिडिओच्या याच्यामधून तुम्हाला भरपूर असे दाखवले आहेत की ह्या एरियामध्ये तुम्ही गेले नसाल तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून निदान तुम्हाला बघायला मिळ मिळेल. तर आम्ही दर्शन वगैरे घेतलं, प्रसाद घेतला आणि आम्ही रूमवर आलो. थोडा वेळ थांबलो आणि त्याच्यानंतर थोडा वेळ होता, कारण आज गुरुवार, गुरुवारी माऊलींची पालखी असते. आम्हाला पालखीचा आनंद घ्यायचा होता. तर पालखीला बराच वेळ होता, त्याच्यामुळे म्हटलं आपल्याला थोडा वेळ आहे तर तोपर्यंत आपण एक माऊलींचा मंदिर आहे तिथे आपण एक दर्शन घेऊया म्हणून. तर आम्ही पायी पायीच निघालो. अगदी खूपच पाच मिनिट दहा मिनिटाच्या अंतरावरच असं ते मंदिर आहे. तर ते मंदिर कशाचं आहे मी तुम्हाला सांगते. Gajanan Maharaj हनुमानांना खूप मानायचे, हनुमंताला, मारुतीरायाला. तर त्या मंदिरामध्ये ते बसायचे गजानन माऊली. तर ते मंदिर मी तुम्हाला दाखवणार आहे आज. तर आम्ही त्या मंदिरात गेलो. तर त्या मंदिराच्या सुरुवातीला आधी शीतला माताचं मंदिर आहे आणि त्यातच हनुमंतांचं मंदिर आहे. तर अगदी जवळच आहे. भक्तनिवासमधून बाहेर निघाल्यानंतर थोडी एक चौफुली येते जवळ आणि त्याच्यातून मध्ये गेल्यानंतर हे बघा इथेच आहे. आणि इथून हा रस्ता सरळ गेला की अगदी जवळ पाच मिनिटाच्या अंतरावरच हे मंदिर आहे, शीतला माताचं मंदिर आहे इथे. आणि मारुतीरायांचं तर जेव्हा पण माऊली मारुतीरायांच्या मंदिरात येऊन बसायचे तिथे भरपूर असे त्यांना चमत्कार म्हणजे माऊलींचे भरपूर असे चमत्कार इथे घडलेले आहेत. सगळ्यात मोठा चमत्कार म्हटला म्हणजे माऊलींनी ते त्यांना ऊसाने मारलं होतं मारुतीरायांच्या ह्याच मंदिरा आणि त्याच ऊसाचा रस करून त्यांनी ज्यांनी त्यांना मारलं त्यांना त्या ऊसाचा रस त्यांनी पाजलेला आहे. हेच आहे ते मंदिर. तर ह्या मंदिरात भरपूर असे त्यांना अनुभव आलेले आहेत. इथे भरपूर असे चम चमत्कार घडलेले आहेत. तर इथे सुरुवातीलाच गजानन महाराजांचं इथे सुद्धा हे आहे, फोटो वगैरे आहे. हेच आहे ते मारुतीरायांचं मंदिर. हे बघा, अगदी छान असं मंदिर आहे मारुतीरायांचं इथे. आणि आतमध्ये आहे शीतला माताचं मंदिर आणि माऊलींचाच आधी फोटो आहे. माऊलींच्या पादुका आहेत इथे. हे बघा, इथे माऊलींचा हा फोटो आहे आणि पादुका आहेत. खूप सुंदर असं वाटतंय तो फोटो पण, माऊलींच्या ओरिजिनल फोटोच आहेत ते. तर खूप सुंदर असं मारुती मारुतीरायांचं आणि शीतला मातेचं हे मंदिर आहे. बघा, शीतला माताचं मंदिर आहे. जय माता राणी. आणि तिथेच भरपूर असे फोटो पण आहेत आणि तिथेच ही छोटीशी अशी महादेवाची पिंड पण आहे. खूपच छान अशी आहे हे मंदिर. तर इथली पण स्वच्छता बघा खूप अप्रतिम आहे. आम्ही ज्या पण मंदिरांमध्ये गेलो तिथे इतकी स्वच्छता आहे की तिथे आजूबाजूला एक काडी किंवा कचरा असं काहीही नाही. आणि इथे सुद्धा बघा, हे सेवाधारी खूप छान अशी स्वच्छता करताय. खूप साफसफाई असते या मंदिरात. ह्या मंदिराच्या इथे लिहिलेलं आहे की इथे दरवर्षी ब्राह्मणांना आमरसाचं जेवण द्यायचं असं महाराजांनी सांगितलेलं होतं. तर ती प्रथा अजूनही चालू आहे. अजूनही म दरवर्षी आमरसाचं जेवण ब्राह्मणांना इथे दिलं जातं असं इथे लिहिलेलं आहे. आणि हेच आहे ते मारुतीरायांचं मंदिर जिथे महाराज बसायचे.